महिला आर्थिक विकास महामंडळद्वारा लोकसंचालित साधन केंद्र गोंडपिपरी येथे आज दिनांक 26 रोजी 14वी वार्षिक आमसभा घेण्यात आली. त्यात तालुक्यातील शेकडो महिलांचा महिला मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री अमर बोडलावार यांनी उपस्थित महिलांना केंद्र व राज्यस्तरावरील शासनाचे विविध ध्येय धोरण संकल्पना बाबतीत माहिती दिली व मार्गदर्शन केले. उद्घाटन प्रसंगी संयोग लोकसंचालित साधन केंद्र चालविण्यासाठी कार्यालय उभारणीसाठी महिलांनी जागेची मागणी केली. यावर माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात व राजुरा विधानसभेचे आमदार माननीय देवरावभाऊ भोंगळे यांच्या सहकार्याने कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करून पाठपुरावा करण्याचे आश्वासन माननीय अमर बोडलावार यांनी उपस्थित महिलांना दिली. यात वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून महिलांना देण्यात आलेले लाभ, वैयक्तिक लाभांच्या योजना, त्यांचे लाभार्थी व वार्षिक जमा खर्च सादर करण्यात आले. यावेळी मंचावर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सौ शालिनीताई कांबळे, प्रमुख अतिथी म्हणून सौ अमावस्या निमसरकर, दर्शना दुर्गे, महानंदा नेटे, प्रदीप काठोडे, गीता केकान, शिरीष सुरजुसे, स्वाती वटपल्लीवार, श्री सुरेश गोंगले, कल्पना मढावी, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अर्थात मामी महिला बचत गटाच्या शेकडो महिला उपस्थित होत्या. गाव माझा न्यूज करिता राजकपूर भटके, गोंडपिपरी, चंद्रपूर.